काढून घेतले. एवढे तुकोबाराय धन्य होते. आणि तुकोबारायांनी स्वतःला धन्य म्हटलं, इतरांनाही धन्य म्हटलं. आणि खरोखर संत महात्मे स्वतःला धन्य म्हणून घेतात आणि आपल्या समोर सुद्धा आदर्श ठेवतात की आपण सुद्धा लौकिक जीवन जगत असताना धन्यतेसाठी जीवन जगावं, माणसाने कृतकृत्य व्हावं. आपल्याला एवढं सुंदर मनुष्य शरीर मिळालंय, हे सगळे लौकिक तंटे, भांडणं, तुझं माझं हे सगळं सोडून एक जीवनाचा व्यवस्थित चांगला आनंद घ्यायचा आहे म्हणून जर आपण जीवन जगलोत ना, तर धन्यतेसाठी फार असं काही जास्त लागतं असं काहीच नाही. आणि पारमार्थिक साधनेमध्ये तर कृतकृत्यता, ज्याला धन्यता म्हटल्या जाते, ही मिळविण्यासाठी फार काही करावं लागतं असं नाही. फक्त आपलं जी जीवन आहे इमानदारीनं जीवन जगणं, प्रामाणिकपणानं जीवन जगणं. आज आपल्या खिशात 2 रुपये असतात.